मित्रांनो नमस्कार. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडीसारख्या छोट्या खेडेगावातून आपला साहित्य प्रवास चालू करणाऱ्या आणि पेशाने स्वतः एक पानपट्टीवाला, म्हणजे पानपट्टी चालवणारा माणूस आणि हे करत असताना साहित्याची असणारी रुची आणि ती साहित्यिक रुची ही स्वतःच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग म्हणून त्याला एक वेगळं स्थान निर्माण करणं आणि हे अमराठी ग्रामीण साहित्यकार म्हणजेच अशोक शर्मा सर, मनपूर्वक स्वागत आपलं आजच्या मुलाखतीच्या भागामध्ये. मला खूप जास्त उत्सुकता आहे, ज्यावेळेस मी तुमचं नाव ऐकलं त्याच वेळेस मला असं जाणवलं की एक शर्मा आडनावाचा माणूस आणि शर्मा आडनावाचा माणूस हे मराठी साहित्य जगतो आणि नुसतं जगत नाही आहे, तर तो त्या ग्रामीण भागामध्ये पानपट्टी चालवत चालवत एक चळवळ उभी करतो आणि ग्रामीण साहित्य चळवळ उभी करतो आणि गेले 22 वर्ष झालं तुम्ही अविरतपणे हे करत आहात. तर मला जाणून घ्यायला आवडेल की या शर्मा आडनावा पाठीमागे गूढ काय आहे किंवा तुम्ही मूळचे कुठले आहात?
मूळचे आम्ही राजस्थानी असं मी पण ऐकलं.
बर
तर वडील आजोबा आमचे बेलवंडीमध्ये आले, तिथून पुढं आम्ही बेलवंडीकर झालो.
बर. अच्छा, म्हणजे तुम्ही तसे मूळचे राजस्थानचे आहात, परंतु तुमच्या 2-3 पिढ्या ह्या बेलवंडीमध्ये गेलेल्या आहेत.
हो, बेलवंडीमध्ये झालो.
खूप छान. आणि मग या साहित्याची आवड ही तुम्हाला कधीपासून निर्माण झाली?
मी पानटपरी ज्यावेळेस सुरू केली त्या ते बसल्या बसल्या एक कविता तयार केली.
हां, अच्छा,
ते कविता लिहिल्यावर ते मला त्यामध्ये रुची निर्माण झाली.
बरोबर
मग ती कविता असंच लिहित लिहितमध्ये साहित्याची आवड निर्माण व्हायला लागली.
बरोबर बरोबर. मग तुम्ही असे कोणते साहित्य संमेलन वगैरे अटेंड केलेले होते का महाराष्ट्रभरामध्ये?
भरपूर केले, भरपूर केले.
अच्छा, बरं बरं. मग कुठे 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 गेलेला होता तुम्ही साहित्य संमेलनामध्ये?
अखिल भारतीयला जायला लागलो.
कुठे कुठे सहभागी झालेला होता?
बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो.
बरं, वा, बरोबर, वा वा,
आत्ता अमळनेरला जाऊन आलो, वर्धा, यवतमाळ, नाशिक, उस्मानाबाद, औरंगाबाद, कराड, सांगली, सगळे संमेलनं जवळजवळ अटेंड केली.
बरोबर. म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ज्या ज्या ठिकाणी भरली ती नक्की नक्की, गुड गुड.
होते त्या ठिकाणी जाऊन आलो, हजेरी लावली.
आणि मग त्यातूनच तुम्हाला स्वतःही एक ग्रामीण साहित्य संमेलन भरवावं मिळत गेलं.
प्रेरणा मिळत गेली ते पाहून त्यांचं.
बरोबर. मग पहिल्या संमेलनाचा अनुभव कसा होता तुमचा?
पहिलं संमेलन 2000
कारण तुम्ही खूप चांगल्या चांगल्या मान्यवरांना त्या साहित्य संमेलनामध्ये आजपर्यंत आणलेलं आहे. तर डॉक्टर श्रीराम लागू असतील, निळू फुले असतील, आशा काळे असतील, हे अगदी डॉक्टर श्रीपाल सबनीस, सदाशिव अमरापूरकर, राहुल सोलापूरकर, हे अनेक मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले अनेक नावाजलेले कलाकार हे तुम्ही त्या मंचावरती आणलेले होते.
सदाशिव अमरापूरकर.
तर डॉक्टर श्रीराम लागूंना ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा या मंचावरती आणलं तर त्यावेळेचा अनुभव तुमचा कसा होता किंवा त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचलात कसे, हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
2003ला मी पहिलं साहित्य संमेलन बेलवंडीत सुरू केलं, 9 मार्च.
हो हो,
तर त्यांना कॉन्टॅक्ट त्यावेळेस काय फोन नव्हते, मोबाईल नव्हते, लँडलाईन 1 रुपयाचं नाणं टाकून बूथ, ते ते बूथवरून त्यांना संपर्क केला आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना सगळं सांगितलं आमचं बेलवंडीचं असं असं संमेलन सुरू करायचं, त्याचं उद्घाटन तुम्ही करायचं.
हो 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 हो. बरोबर बरोबर.
तर त्यांनी ते 2-3 अटी टाकल्या होत्या, ते घरी आल्यावर आपण बोलू म्हणे सविस्तर.
बरं.
त्या मला वाटलं मानधन वगैरे किंवा गाडी पाठवा असं काहीतरी सांगतील.
हो हो.
तर घरी गेलो सुरुवातीला त्यांच्या घरी गेल्यावर त्यांनी सगळं ऐकून घेतलं माझं आणि 2-3 अटी सांगितल्या त्या की नाव टाकू नका पत्रिकेत आणि मी येणार आहे असं ज्यादा प्रचार करू नका गावात, तर आम्हाला काय गर्दी आवडत नाही म्हणे, आणि हे जर तुम्ही अटी पाळल्या तर मी यायला तयार आहे.
बरं. हं, हं, हं. बरोबर बरोबर.
तर मी म्हणलं चालेल असं म्हणून घरी येऊन आईला सांगितलं. आईला खरं वाटत नव्हतं, विश्वासच नव्हता आईला.
हं, हं,
तर म्हणलं मग गावकऱ्यांच्या आमचा एक पुढारी आहे मी, त्यांना सांगितलं, त्यांना खरं वाटत नव्हतं, नाही शक्यच नाही म्हणे.
हं.
तर म्हणलं मी आणून दाखवून इथं त्यांना, एवढंच मनात निश्चय केला आणि सुरुवात केली कार्यक्रम करायला, त्याची तयारी चालू केली.
हो हो. बरं. हो.
तर सगळ्यांनी नाव ठेवले आधी सुरुवाती, मित्रांनी, आईला खरं वाटत नव्हतं. तर म्हणलं हे सगळे असं नकार का द्यायला लागले, तर आपणच हे करूनच दाखवायचं संमेलन, त्यांना आणायचं गावात, असं जिद्द ठरवून ते सुरू केलं काम आणि आले ते.
हं, हं. बरोबर
तर तयारी करताना खूप अडचणी आल्या, आर्थिक सगळंच, त्यातलं काही माहीत नव्हतं मला.
बरोबर
आणि पहिलीच वेळ बेलवंडीमध्ये असं साहित्य संमेलन होणं, गावकऱ्यांना काही माहीत नव्हतं त्यातलं.
बरोबर.
तर म्हणलं पण करायचं, सुरुवात तर करू आपण.
हं, हं.
तर केली सुरुवात. तर त्या गावात येईपर्यंत कुणाला खरं वाटत नव्हतं लागू येतील गावात.
हं, हं, हं.
तर आईला तर खरं वाटत नव्हतं, गावकऱ्यांना नाही, मित्रांना नाही. तर मी ते त्यांना फोन करून करून त्यांना आणलं गावात.
येताय का, येताय का, नक्की येताय का?
येणार आहे ते म्हणायचे, येणार आहे, पत्रिकेत नाव नाही टाकलं तर मी येतो म्हणून.
हां. हो हो. हं, हं, हं.
तर आले ते.
त्या पत्रिकेत नाव नसल्यामुळे कदाचित लोकांना खरं वाटत नसेल की ते येतील की नाही.
हो हो, हां, ते पण
मग मग कसे कसे तो प्रवास कसा घडला आणखी?
पत्रिका तयारच झाली, ते दाखवली, आईला दिली पहिली.
हं,
तर आईने पाहिली तर म्हणे अरे नाव तर नाही आहे त्यांचं.
हं.
म्हणलं नाव नाही टाकलं, त्यांनी अटी सांगितल्या मला, ते आम्ही पाळल्या. तर म्हणे हे शक्य नाही, ते एवढा मोठा नटसम्राट कसं काय आपल्या इथे येते. म्हणलं तुझ्या पुढं आणून उभं करीन एक दिवस, असं म्हणून आईला मग आमचे ते पुढारी त्यांना दाखवली, त्यांना ते पाहिली त्यांनी, त्यांना ते म्हणे नाव तर कुठे नाही आहे.
हं, हं. वा. हं.
तर त्यांनी म्हणजे असं मला येड्यात काढलं, मूर्ख आहे असं तसं म्हणायचं.
हं, हं.
तर म्हणलं जाऊ द्या, ते आल्यावर त्यांना कळलं सगळ्यांना.
बरं.
मग तो दिवस जवळजवळ यायला लागले, सगळ्यांना पत्रिका मी पोहोच केल्या.
हो. बरोबर.
आणि मग आदल्या दिवशी लागूंना फोन केला, तर म्हणे मी येणार आहे उद्या 12:30पर्यंत येतो म्हणे तिथं.
बरोबर.
तर मग मला पण बरं वाटलं, म्हणलं अरे वैर येत. म्हणलं नाही आले तर हे लोक आपल्याला वेड्यात काढतील.
धाकधूक धाकधूक असणारच ना आतून, जर नाही झाले तर, कारण पत्रिकेत नाव नसल्यामुळे.
हो होती मनात खूप, रात्रभर झोप येत नव्हती.
बरोबर.
म्हणलं नाही आले तर आपल्याला लोक हाणतील गावातले. <laughs> मग हे विचाराने थोडं टेन्शन यायचं.
हो.
आई सांगायची अरे टेन्शन नको घेऊ. तर म्हणलं नाही आले तर काय करायचं? तर म्हणे नाही आले तर काय खायचा मार लोकांचा. तर खरंच मग ते धाकधूक वाढली जादा.
बरोबर.
ते संमेलनात दिवस जवळजवळ यायला लागले. आमच्या जो मेन पुढारी त्यांना सांगितलं बा, तर ते म्हणले साहित्य संमेलन म्हणजे काय हेच माहीत नाही आम्हाला. त्यांना थोडं समजून सांगितलं. मंडप, जेवण, सत्कार असते त्यांची मान्यवरांची, ट्रॉफी द्यावं लागते यांना काहीतरी. ते म्हणे कर म्हणले आम्ही आहे. त्यांना ते हे वाटायचं काहीतरी बोलतो आहे आपलं खोटं, शक्यच नाही हे होणार.
हं, हं, हं. हं.
पण ते हा म्हणायचे. जवळ आला दिवस, मंडप तयार झाला. ते आमचे पुढारी ते मेन उपाध्यक्ष झाले ते आमच्या गावात अण्णासाहेब शेलार.
हं.
ते नेमकी त्यांची निवड झाली उपाध्यक्ष. ते गावात आले, ते म्हणे आणा बोलून द्याला शर्माला. ग्रामपंचायतीने बोलवलं, फोन लावला लँडलाईन, तिकडं दीपा लागून उचलला म्हणे. तो अशोक शर्मा आहे ना, त्यांच्या गावी सकाळी 10 वाजता गेले. त्यांनी फोन आपटला जोरात. ते म्हणे चला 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 सगळे चला. मंडपात येऊन मग दीपप्रज्वलन करून वर गेलो आणि त्यांची गाडी आली. मग सगळ्यांना कळून चुकलं, म्हणजे ह्या कुणाला पण आणीन आता, याचा काय भरोसा नाही म्हणे.
वाह! वाह! बरोबर, बरोबर. <chuckles> वाह, वाह!
तो नाही आहे, तो नाही येडा, आपण येडे ठरलो म्हणे.
एकूण एक <chuckles> खरं आहे, खरं आहे. म्हणजे जिद्द आणि चिकाटी असेल तर तुम्ही अशक्य त्या गोष्टी शक्य नक्की करू शकता.
सगळं हा काही होऊ शकतं.
आणि एकूण किती मान्यवर होते त्या पहिल्या संमेलनाला?
डॉक्टर लागू आले, बरं व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर होते,
हो, वाह!
गीतकार गंगाधर महांबरे, कुसुमरायांचे सख्खे बंधू केशवराव शिरवाडकर, निवेदक रे FMचे मंगेश वाघमारे, सुधा कांकरिया, 4-5 मान्यवर एकाच व्यासपीठावर आले त्या दिवशी.
हो. वाह! वाह! कधी खऱ्या अर्थानं ती साहित्याची मुहूर्तमेढ तुम्ही त्या गावामध्ये रुजवली.
रवली रवली
खरं. आणि तिथून जो प्रवास सुरू झाला तो अविरतपणे आजपर्यंत चालूच आहे.
आजपर्यंत चालू आहे.
म्हणजे 22वे वर्ष आहे. ते तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण एका छोट्याशा गावामध्ये असं स्वप्न बघणं आणि ते सत्यात उतरवणं वाटते एवढी छोटी गोष्ट नाही आहे. त्याच्या पाठीमागे अविरत मेहनत आणि तपश्चर्या असते.
तपश्चर्या
आणि मग त्यानंतर मग एक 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 मान्यवर प्रत्येक याला येत गेले.
हा येत गेले. मग ते मला प्रेरणा ऊर्जा मिळत गेली.
हो, हो, हो.
खेबुडकर आले, जगदीश खेबुडकर, निळू फुले आले, आशा काळे आल्या, बाबासाहेब सौदागरे, तर आनंद यादव येऊन गेले, तर पोपटराव पवार आले, सदाशिव अमरापूरकर, राहुल सोलापूरकर, श्रीपाद सबनीस, प्राध्यापक माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, आत्ता प्रवीण दवणे येऊन गेले गीतकार, भारत सासने येऊन गेले.
वाह! क्या हो, बाबासाहेब सौदागरांची पण आम्ही मुलाखत घेतलेली आहे. बरोबर. हा. हो हो, ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्षच आहेत ते.
हो, ते येऊन गेले. सावित्रीबाई फुलेंचे नातू दिलीप नेवसे ते आले.
वा वा वा,
अशी खूप ग्रेट माणसं येऊन गेली. अनुराधा मराठे.
बरोबर बरोबर. मग आज गाव तुमच्याकडे कशा पद्धतीने बघतात? आता एवढ्या 22 वर्षांचा कालखंड गेलेला आहे.
हा थोडा आदर निर्माण झाला.
बरोबर बरोबर.
आदराने पाहते.
कारण आपण प्रवाहाच्या विरुद्ध कुठलंही पाऊल उचलतो त्यावेळेस सुरुवातीला टीकाही होतच असते, आणि ज्यावेळी आपण त्या आपल्या निर्णयावरती ठाम असतो किंवा आपण चांगलं जे काही करत असतो त्यावेळी बदल ज्यावेळेस दिसतो लोकांना किंवा आपलं कार्य दिसतं त्यावेळेस नक्कीच लोक आपल्या पाठीशी उभी राहतात.
हां.
तसं ते तुमचं मोलाचं कार्य आहे आणि तुम्ही ग्रामीण भागातल्या तरुण मुलामुलींना एक आदर्श त्यांच्यासमोर ठेवत आहात. आणि सगळ्यात मला अजून आवर्जून सांगावंसं वाटेल की तुम्ही अमराठी असूनसुद्धा मराठी झालेला आहात. म्हणजे मला वाटत नाही की तुम्हाला कोणी अमराठी म्हणत असेल. तुम्ही खऱ्या अर्थाने मराठी मातीमध्ये MarathiSahitya रुजवत आहात. तुमच्या या सबंध कार्यामध्ये तुमच्या आईचा एक खूप अमूल्य असा वाटा तुमच्या कार्यामध्ये आहे किंवा एक हिरकणी सारखी ती तुमच्या पाठीशी उभी असते.
सिंहाचा वाटा आहे. हिरकणी पाठीमागं उभी आहे. हा ना.
तर त्या आईविषयी जाणून घ्यायला आवडेल मला.
आई माझी खूप ग्रेट आहे. ते एक चालतं बोलतं विद्यापीठ आहे माझ्यासाठी असं मला वाटतं.
वा वा,
मी सगळ्यांना सांगतो आहे माझी आई खूप हुशार आहे. गीतेचे 18 अध्याय तोंडपाठ आहेत.
काय सांगता, कमाल कमाल.
आध्यात्मिक इतकं एक सागरच आहे अध्यात्माचा. काही तुम्ही विचारा ते सगळं त्या लगेच त्यांनी ते अनुभवासह सांगणार. म्हणजे अनुभवाचंच विद्यापीठ आहे माझ्यासाठी आणि खूप ग्रेट आहे आई.
बरोबर बरोबर बरोबर. आम्हाला असं कळालं की त्यांचंही BA त्यांनी पूर्ण केलेलं आहे.
हां, या वयात त्यांनी BA केलं, त्यांचं पाहून मी केलं.
वा, किती छान.
हां, म्हणलं आपली आई करू शकते मग आपण का नाही करू.
<laughs> बरोबर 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 बरोबर.
मी पण केलं त्यांचं पाहून, आईचं पाहून.
शुद्ध शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हणतात ना, तसं ते आहे. म्हणजे तुम्ही आईचे संस्कार जेवढे ग्रेट होते की त्याच्यातून तुमच्यासारख्या गोष्टी किंवा तुमच्यासारखे व्यक्तिमत्व समाजव्यवस्थेचा एक अविभाज्य कणा असतात आणि ती आज आमच्या सर्वांसमोर तुम्ही उभी करताय ती गोष्ट. आणि पानपट्टी चालू करावी किंवा तो व्यवसाय करावा हे कसं काय तुमच्या डोक्यात आलं? कारण ते एक कुतूहल आहे. एक पानपट्टी चालवणारा माणूस आणि हे एक विरुद्ध टोक आहेत कम्प्लिटली, बरोबर ना?
विरुद्ध.
कारण आपण गावाकडे पानपट्टी चालवणारा एक पोरगा जर बघितला तर तो एक वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये असतो, त्याची एक वेगळी लकब असते, तो कोणाचंही ऐकणारा नसतो, म्हणजे एक वेगळ्या धुंदीत आयुष्य जगणारा असतो. आणि तुम्ही तर पूर्णपणे विरुद्ध टोक, म्हणजे तो बंद कसा साधलात?
म्हणलं पोटा पाण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना.
हो हो.
मग म्हणलं पानटपरी सुरू केली. त्याआधी पेपर टाकायचं काम केलं.
बर
परत उदबत्त्या घरी आम्ही तयार करायचो ओढून ते विकायचो.
बर बर
खानावळ चालवली. 100 डबे आम्ही करायचो रोज, सकाळी 100, संध्याकाळी 100, 500 पोळ्या सकाळी, 500 पोळ्या संध्याकाळी.
बर. वा वा. बाप.
असं आईने ते खानावळ चालवून आमचं उदरनिर्वाह चालू केला.
बरोबर
मग पानटपरी सुरू केली हळूहळू.
बरोबर बरोबर
चला पोटा पाण्यापासून काहीतरी पाहिजे ना, मग ते सुरू केलं असं.
बरोबर बरोबर. आजही पानपट्टी चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
वा, किती छान, मस्त. आणि मग तुम्हाला या कार्यामध्ये हे जे तुम्ही आता संमेलन भरवता, गेले 22 वर्ष झालं भरवता, त्याच्यामध्ये तुमच्या मित्रमंडळींचा काय सहभाग असतो का? कोणी तुम्हाला मदत करतं का?
हो आहे, थोडा आहे, थोडा आहे.
हां.
आईचा जादा वाटा आहे त्यात.
बरं बरं बरं. आता याच्यातून निधी कसा उभा करता मग तुम्ही आता?
आई निधी आम्ही असे प्रायोजक पाहतो.
बरं.
आमच्या गावात हे बेलवंडी व्यापारी पतसंस्था आहे, महात्मा फुले पतसंस्था, साई सेवा पतसंस्था आहे, तर भैरवनाथ सेवा सोसायटी आहे, बेलवंडी ग्रामपंचायत, यांना आता सहभागी करून घेऊन त्यांच्याकडे एक एक खर्च दिला असं प्रायोजक म्हणून, तुम्ही द्या असं असं करून ते आम्ही आता चालू केले.
बरोबर बरोबर. हे बघा ना, तुम्ही एकट्याने सुरुवात केलेली होती आणि आज गावातल्या एवढ्या संस्था तुमच्या पाठीशी भरभक्कमपणे उभ्या राहिलेल्या आहेत आणि ही किती कौतुकास्पद गोष्ट आहे. गावाचं सुद्धा तुम्ही आता हळूहळू भूषण झालेला आहात असं म्हणायला हरकत नाही.
पहिलं संमेलन ते 12-13 संमेलन पदरमोड करून गेले आईने मी.
बापरे.
आणि मग 14व्यापासून त्याला तो लोकसहभाग थोडा भेटायला लागला, तो आत्तापर्यंत चालू आहे.
बरोबर बरोबर. याची दखल आता घेतलेली आहे का कोणी?
हो, घ्यायला लागले आता लोक गावातले
बरोबर बरोबर. आणि वर्तमानपत्रांनी पण बऱ्याच दखल घेतलेली आहे.
भरपूर, त्यांनी भरपूर प्रसिद्धी दिली.
बरोबर बरोबर. तुमचं आत्ता नुकतंच घर बनलंय 2024मध्ये आणि तेही आम्हाला असं ऐकायला मिळालं की त्या घर बांधणीमध्ये अनंत झेंडे या व्यक्तीचं खूप मोठं योगदान आहे.
हा झालं नवीन. मोठं योगदान.
भारती आमटे ज्या विकास आमटेंच्या पत्नी आहेत त्यांचंही खूप मोठं योगदान आहे.
हो, खूप मोठं.
त्यानंतर संपदा वागळेकर या संपादिका आणि लेखिका आहेत खूप चांगल्या लोकसत्ताच्या.
संपदा वागळे. हां, लोकसत्ताच्या.
तर त्यांच्याविषयी थोडक्यात जाणून घ्यायला आवडेल की त्यांनी कशा पद्धतीनं हे बहुमोल काम उभं केलं आणि यातून तुमची भावना किंवा तुमच्या आईची भावना काय आहे?
तर हे अनंत झेंडे म्हणून आमच्या श्रीगोंद्याला आहे, एक तरुण मुलगा आहे चांगला.
हो. बरोबर.
तर त्याच्या मनामध्ये होतं की शर्माला चांगलं घर भेटावं. पहिलं जुनं घर होतं आमचं, ते उंदीर घूस भरपूर असायचे, रातभर ते यायचे जायचे घरात. तर त्या कंडिशनमध्ये पण आम्ही राहिलो, आनंदाने राहिलो त्या घरात. त्या आनंद झेंड्याला असं वाटायचं की ह्याला सुंदर घर द्यावं असं म्हणून त्यांनी संपदा वागळेंशी कॉन्टॅक्ट केला. त्यांना फोन करून सांगितलं, असा असा माणूस आहे बेलवंडीमध्ये शर्मा.
घर चांगलं पाहिजे त्याचं व्यवस्थित, असे इतके मोठे लोकं येतात, लागू हे त्यांच्या घरी येऊन गेले, त्याचं घर नाही चांगलं व्यवस्थित, त्याला आपण घर देऊ, असं वागळ्यांच्या मनात त्यांनी भरवलं.
बरोबर.
म्हणजे वागळ्यांनी लेख लिहिला आमच्यावर, मायलेकाची साहित्य सेवा. तो लेख सगळ्या महाराष्ट्रभर पोहोचला, युरोप जर्मनीपर्यंत गेला.
वा. बर. काय सांगता?
हां, तो आणि पेनमध्ये, पेन रायगड जिल्ह्यातलं, तिथं पण मुलाखत झाली माझी.
हो. बर.
त्या लोकांनी पण मला जवळ 50,000 रुपये निधी दिला गोळा रोख घरासाठी.
वा वा.
आणि भारती आमटेंनी 2 इंजिनियर आहे मुली पाठवल्या, अमृता नायडू आणि एक देवश्री, तिला पाठवून आमच्या त्याचं घराचं डिझाईन तयार करा म्हणे, त्याचं घरी जाऊन ते सगळं व्यवस्थित ते करा, डिझाईन करून त्याला घर द्यायचं आपल्याला सगळ्याला.
बर.
असे विवेक पंडित सर आहेत डोंबिवलीला, त्यांनी संपदा वागळे, अनुश्री भिडे, आनंद भिडे हे दाम्पत्य हे बी माझ्या पाठी उभे राहिले. एक काय म्हणतो आपण ते सरस्वती आणि लक्ष्मी, अनुश्री भिडे म्हणजे लक्ष्मी आणि संपदा वागळे म्हणजे सरस्वती, या दोघी माझ्या पाठीशी उभं राहून त्यांनी घर मला चांगलं सुंदर घर दिलं, 17 लाखाचं,
खरं. <chuckles> बरोबर. वा, 17 लाख रुपयांचं घर बांधून दिलं.
लाख रुपयाचं घर दिलं, सगळं बांधून दिलं.
क्या बात है, क्या बात. हे किती अनमोल कार्य तुमच्या हातून घडलेलं आहे आणि असं
आमच्या स्वप्नात पण असं नव्हतं की आम्हाला असं घर भेटेल.
हो, हो.
आम्ही जुन्या घरामध्ये खुश होतो
म्हणजे मला यावरती बोलायला आवडेल की काही असे समाज घटक असतात, समाजातल्या काही विकृती अशा असतात की चांगल्या माणसांचं घर उद्ध्वस्त करतात आणि मग समाजव्यवस्थेमध्ये असेही काही घटक आहेत की चांगली लोकं आहेत की एखादा जर चांगला काही काही वेगळ्या पद्धतीचं काम करत असेल तर त्याचं घर उभंही केलं जातं आणि त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे तुम्ही आहात आणि त्या घराचं नावही साहित्य सेवा असं नाव आहे.
चांगल्यामध्ये. साहित्य सेवा दिलं, नाव दिलं, पाटी बनवून आली मुंबईवरून पंडित सरांनी,
वा वा वा. त्या घराचंच नाव साहित्य सेवा असं आहे.
साहित्य सेवा नाव दिलं
<chuckles> किती छान. म्हणजे साहित्याचं मंदिरच तुम्ही तिथं उभं केलेलं आहे.
मंदिर.
दरवर्षी अशी मान्यवर लोक त्या वास्तूमध्ये आणणं आणि तिथून त्या लोकांमधूनच लोकचळवळीतूनच अशा साहित्य सेवा देणं हे खूप दुर्मिळ गोष्टी आहेत सर.
आणि असे आम्हाला अपेक्षा नव्हती अशी, असं घर भेटेन आम्हाला. आम्ही जुन्या घरामध्ये खुश होतो.
हो.
तर असं आमची झोप उडाली आईची आणि आमची, रात्रभर झोप येत नाही आम्हाला, ती 2-3 वाजते रोज.
<chuckles>
ते हे असं काय झालं, आपण छंद म्हणून केलं आणि हे असं काय घडलं असं.
वा वा वा. खूपच छान, खूपच छान सर. तर तुम्हाला कविता लिहिण्याचा पण खूप छंद आहे, तर तुमची एखादी कविता ऐकायला आवडेल.
ते लता मंगेशकर वगैरे चालेल.
हां, त्यांच्यावरती पण वर्तमानपत्रामध्ये ती प्रकाशित झालेली होती.
हो हो, आली होती ती
नक्की ऐकायला आवडेल.
लता मंगेशकर, त्यांच्यावर कविता तयार केली गान लता म्हणून. लता मंगेशकर नावाचं अलौकिक क्षितिज, तालस्वरांच्या आकाशाला गवसणी घालणारं, मंदिरातील मंजूळ नादकी हरीची सुरेल बासरी, गेयतेची लयसुरांची शी लता तू सीमा साजिरी.
वा वा.
शतदा तुझ्या षडज गंधारासाठी याचक व्हावं, कर जोडन अनभिक्षित स्वरसम्राणी पुढे नतमस्तक व्हावं.
क्या बात.
रहा गात अखंडाशी पंचप्राणाने गीत व्हावं, जीवन तुझ्या स्वरसाधनेत धन्य धन्य व्हावं.
वा.
वेणुनाद समहा मधुर स्वर चांदण्याची बरसात करणारा, तमवेदना नैराश्य दुःख नाहीसा करणारा, शतकोटी तृषार्तांची आस तृप्त करणारा, रतीच्या सौंदर्यांची साक्षात अनुभूती देणारा.
हा. वा.
शतवार लता तुला हेच पसायदान मागावे, तनुचे हे तुझ्या स्वरांसाठी लक्ष लक्ष कान व्हावे, मन गाभाऱ्यात तुझेच स्वर व्यापून उरावे, व्यापून उरावे, व्यापून उरावे.
वा, क्या बात. फारच सुंदर शब्द त्यामध्ये तुम्ही मांडलेले आहेत आणि त्यांना एक 100 वर्षांचं आयुष्य मिळावं म्हणून तुम्ही त्या कवितेच्या माध्यमातून एक साद घातलेली आहे आणि खूप अप्रतिम कविता तुमची आहे ही आणि ती आम्हाला ऐकायला मिळाली. तुमचे आवडते कवी कोणते आहेत मग?
कवी कुसुमाग्रज आहेत, मंगेश पाडगावकर आहे, विंदा करंदीकर आहे.
हा. बरोबर. वा. त्या लोकांना भेटण्याचा योग आला का तुम्हाला कधी?
त्यांची पत्र आलीत माझ्याकडं.
काय सांगता?
पत्र 7 गोण्या पत्र आहेत, एक लोखंडी पिंब गच्च भरला तो, इतके पत्र आले, मोठमोठ्या लोकांचे पत्र आले.
बर. <laughs> काय सांगता? म्हणजे आम्हाला त्या पत्रावरून मला आत्ता आठवलं की तुम्हाला माजी पंतप्रधान PV नरसिंहरावांचं पण पत्र येऊन गेलेलं होतं.
PV नरसिंहरावांचे पत्र आहेत, 4-5 पत्र आले.
बरं बरं.
गिरीश कर्नाडचे, अनुप जलोटा, शिवाजी सावंत आहेत, सदाशिव आंबळपूरकरांचं 4 पाणी पत्र आहे,
काय? बर. बरोबर. वा.
हे अनुप जलोटा आहेत, शिवाजी सावंत, भरपूर पत्र आहेत. तशी पत्र भरपूर आले, नावं सांगता नाही येणार, इतके पत्र आहेत.
हो ना. PV नरसिंहरावांनी काय लिहिलेलं होतं त्याच्यामध्ये?
तर त्यांनी कराडला साहित्य संमेलन झालं, त्याचं उद्घाटक आले ते भाषण ऐकल्यावर मी त्यांना पत्र लिहिलं होतं.
हो हो. बर.
तर त्या पत्रात त्यांनी मग ते की ग्रामीण भागातसुद्धा माझं भाषण ऐकणारा एक चाहता वर्ग आहे, याचं मला कौतुक वाटलं आणि नगर जिल्ह्याच्या ठिकाणी आल्यावर तुम्हाला भेटण्याचा अवश्य प्रयत्न करीन.
वा, खूपच छान, खूपच छान. मनापासून धन्यवाद सर. तुमची साहित्यसेवा, साहित्य दिंडी, साहित्य प्रवास हा असाच अविरतपणे घडत राहो. तुमच्या हातून खूप मोठ्या मोठ्या मान्यवरांना त्या बेलवंडी गावामध्ये तुम्ही बोलवावं आणि या बेलवंडी गावाची जी प्रेरणा आहे, तुमच्या कार्याची जी प्रेरणा आहे, ती आमच्यासारख्या लोकांनी, ग्रामीण भागातल्या अनेक नव साहित्यिकांनी ती घ्यावी आणि अशीच चळवळ सबंध महाराष्ट्रभरात, देशभरात उभी राहावी, हीच तुमच्याकडून आम्ही घेतलेली एक प्रेरणा असं समजतो आणि तुमच्या कार्याला आमच्याकडून अनेक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगाल आणि आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर कविता जगणारी माणसंच्या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe नक्की करा आणि हा भाग जर तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.